तर hi guys, good morning. Good morning नाही, गुड आफ्टरनून झाली आहे, कारण बारा वाजून गेलेले आणि आम्ही चाललो आज स्पेशल ठिकाणी बरं का. तर एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. हाय गाईज म्हण रे सर, कुठे चालला रे तू?
हाय गाईस, मी चाललोय शॉपिंग करायला.
हा, शॉपिंग करायला चाललाय बर का आमचा सोन्या.
हात धुवायला, हा तोंड धुवायला लागल्या.
हा, तोंड धुवायला बरं बघा बर का, त्याचं तोंड धुवायला लागलं लिकरू माझं, बघा बर का. बया नट्या, बाय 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 bye.
जो चांगला पटापटा.
तर नाश्ता पाणी झालंय, आवरले मस्त. मी पण आता मम्मी हाय, बारकी बहीण म्हणली की सोफा बघायचा आहे, तर ती म्हणली सोफा घ्यायचा घरात, तर चाललोय आम्ही आज सोफा घ्यायला.
मला पण त्याला सोफा घ्यायचा या.
हा, त्याला बसायला सोफा घ्यायचा आहे गाय, त्याला बसायला सोफाच नाही आमच्या घरात, म्हणून आम्ही सोफा घेतो बर का. हा, म्हणून लिकरू एवढं तयार व्हायला बर का. बया सोनं, हा बया लय थंड वाजायला, चल चल रे बाबा, बस रे सोन्या.
ये इकडं तोंड पुसतो, ये.
आता आता काय करावं ग बाय बाय बाय. आला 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 आला.
ये ये लवकर, बस कर, ये.
नकटच नाक आहे, पण बघा की किती आगाऊ पण आहे त्याच्या अंगात. तर चाललो आम्ही सोफा बघायला, हडपसरला जाणार आहे आता. इथनं डायरेक्ट रिक्षा करते आणि जाते. आणि हे माझे केस बघा असे स्मूथ आता मस्तच राहणार आहेत असेच. मला तर लय आवडले बाबा, छान, काही टेन्शन नाही, काय नाही, झंझट नाही. बया ह्याचं बघा कसा मेकअप चालू आहे. आजी नुसतं पदरानं पुसायला आहे का बघा मेकअप आहे का.
हाय गाईस,
हा हाय गाईज, तर मेकअप बघा.
मी चाललो म्हणा आता सोफा घ्यायला
मी चाललोय आता सोफा घ्याय मला
हा, त्याला
बसाय.
बघायला.
सोफा घ्यायचा, बर्थडेला सोफा घ्यायचा म्हणा.
हा,
आता काय करावं त्याला बया.
बसायला सोफा घ्यायचा.
आजी नाक बी पुसायली पदरानं आहे का. काय खाल्ला रे सोन्या तू?
मी
त्यानं काय तर खाल्लं म्हणतोय मला. जा
काय खाल्ला सोन्या? पावडर नाही लावत का?
पावडर लावला, जा पळ, पळ, पळ. इकडे अजून नीट पुसव.
हो का, ह्याची पॅन्ट कशी खाली चालली गाईज, ह्याला तीच सांगायला मी, पॅन्ट जरा वर वड सोन्या म्हणून. हाय का लिकरू माझं खराब झालंय बरं का सोनं माझं. बया लय पॅन्ट वर घेतली ग सोन्या.
आणि जा लाव पावडर, चल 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 लवकर दे.
माझं नकटं झालं लिकरू कसलं बया.
अरे मला पावडर लावू दे.
पावडर लावायचे बरं का. मी पण काय तयार नाही झाले, नुसतं काय हा ड्रेस घातलाय, हा ड्रेस घातलाय आणि काय ना डोकं तर आता केसांमुळे मस्त वाटायला लागले आणि फक्त केस बांधलेत, बाकी काय मेकअप बिकअप काय नाही. तर ह्याला मेकअप करायचा, ह्याला पावडर पाहिजे, थांब त्याला पावडर पाहिजे म्हणा. कपाटात ठेवली पावडर, धर रे. बघा इकडे पावडर आहे का लेच, फिरो पटकन, दे इकडे लावते पटकन, जायचं टाइमपास करू नको. तर बारा वाजून गेलेले, तर आता निघतोय, म्हणजे यायला एक दोन तास तर लागतील. आता ते लोकच बहुतेक इथं आणून देतील का कसं काय माहित नाही. हडपसरला जाणार आहे किंवा तिथं भेटला तर. आ होम डिलिव्हरी पण करतात वाटतं ते लोक. आता घेतल्यावर कळन. ए लवकर मेकअप कर बघू. बापरे काय ह्याचा नखरा आहे हे बघा, हे बघा, हाय का आरशात. अरे रे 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 बया, लय पावडर लिहिली र सोन्या, तू लय वाघ हुशार आहे. बघू बरं, दाखव आता ह्यांना कसं दिसायला बघू. वा लय चांगला दिसायला, लय भारी. चला आता लवकर जाऊ बर का. चला चला म्हणा लवकर,
हा चला चला लवकर गाईज, बाय.
चला लवकर सोफा आणायला चला पटकन. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सोफा घेते कितीला भेटतो काय भेटतो आता बघू. ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवट ए सोन्या ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. हाय ना सोन्या? चल रे सोन्या, या म्हणो, या या गाईज या.
हा या या या.
गाईज
आणि हे रिक्षा बोलवत नाही काय नाही.
इथं आलो आता रिक्षा बघायला बरं का गाईज. आत ना आलो इकडून चालत मागणं आणि इथं येऊन थांबलोय आता. चल मग त्या साईडला थांब, रिक्षा बघू बाय पहिलं.
बस काय
गाईज ह्याची चडीच गळत होती बरं का गाईज, हाय का नाही? ए ए अय चडी कशी गळत होती रे तुझी सोन्या, इकडे सांग ना. ए चडी गळत होती, <laughs> चडी कशी गळत होती, चडी कशी गळत होती?
रागात
हो का हो का गाईज कशी गळत होती? हो का हो का. रिक्षा भेटला का गाईज तुम्हाला?
भेटला मला
कुठं चालला?
मला हा
मॉलला का? चल खोटारड्या,
मला नाही बोल्या सोफा घ्यायला सोफा.
हडपसरला चालला ना?
बाबा घ्यायला चाललो आम्ही.
हा हा हडपसरला वय.
आमच्या बारक्या आत्यानं पैसे दिले सोफा.
आमच्या बाईच्या त्याला पैसे दिले.
बल बल तुमचं नाक आहे का जाग्यावर बघा बरं.
आई म्हणा
बर नटात पडशील रे मागणं सरकी. कॅरेट नाही रे आपलं, हे बघायचं ना, चल सोफा बघायचा ना, चल चल तिकडे. सोफा आहे का मम्मी? नुसतं कपाट आहे बघ तिथं. कुठला?
लोखंडाचा.
अगं ते सोफा कम बेड आहे मम्मी, ओ बेड आहे तो, बेड ओपन होतोय. पडशील, ये चल इकडे बघ. बघतोय आता मम्मी.
हा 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 बरोबर.
असा
हा बरोबर चांगलं. हा ए सर लांब
अगं पण तू बसण्यापुरता म्हणत होती ना, ही किती मोठा आहे.
ना असा मोठाच राहू दे म्हणली जरा.
हा
आणि त्या सगळं जायला पाहिजे बिस्तर आपलं, कळलं का? मग हेच ही लोखंडाचंच घे म्हणले तिला.
मग त्याच्यात असल्यामध्ये नाही जात का? असल्यामध्ये नाही का तसलं ओढायचं
नाही तसलं नाही वडायचं, तसं कसं असेल बरं? कोण आहे निघाले दाखवले ना, आता सांग तिला.
बघायला ग. हे सोन्या काय करतो रे?
काय नाही.
बेड घ्यायलाय. छान आहे, कलर पण चांगला आहे का, छान वाटायले.
हा
तू हाताला लागून घेशील एकदा, मग गप बसशील. किती ठरलं?
अकरा तीनशे.
काय म्हणते भैया? आ काय भैया?
हा अकरा नाही हो, आम्ही आम्ही नाही.
नाही टेम्पोत खरं का?
हा हा खरं मी नाही करत.
बेड बांधायलेत ना आता.
चल चल दे.
थांब ना, त्याला बांधू दे का, डोक्यात पिक्यात पडायचा. टेम्पोतच जायचं ना बसून आता. या बसा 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 बस गया बस गया. हाय गाईज, बेड घेतला का गाईज?
हा घेतलाय.
हे बघा गाईज, हा बघा गाईज, बेड घेऊन चाललोय.
आमचा बेड बघा म्हणा, आम्ही घेतलाय म्हणा.
सोफा कम बेड बर का, बसायला पण आणि झोपायला पण टेन्शन नाही, हाय का नाही गाईज? तिकडं बघा ना गाईज, कसं वाटतंय तुम्हाला?
कसं वाटतंय म्हणा बघा बघून
बघा बघून कसं वाटतं.
सध्या वाटतंय.
आणि सांगा आम्हाला म्हणा.
धरून बस, पडशील खाली सोन्या. आजीला धरून.
हॅलो गाईस, टेम्पो मध्ये बसला आम्ही.
हा टेम्पो मध्ये बसलाय म्हण लॉक बनवू आपण म्हण, हाय का? हा रस्ता पण बघा त्यानं कसं बसलाय बघा दिदी आणि त्याच्या मांडीवर. हा बेड घेऊन घरी चालला ना.
हा ते घेऊन घरी चाललोय.
हा
बघा लोकांचा फेर.
हा बघा बघा बघा. तर आता पोहोचलोय आम्ही. बेड आणलाय, सोफा कम बेड आणलाय. हे बघा, हा बघा, त्याला लय आवडलाय बर का.
हे बघा सोफा.
हे बघा, हा तर हा असा आहे, मस्त आहे, चांगला आहे, मोठा आहे. आणि हा हॉल मध्येच ठेवलेला आहे बरं काय बघा, कारण रूम मध्ये हा बसला पण नसता आणि रूम मध्ये सगळी जागा ही झाली असती, त्यामुळे इथं ठेवला आणि एवढीच जागा वाचली.
हॉलमध्ये.
हे बघा, ही हॉल मध्ये ठेवलाय आणि तिथनं एवढीच जागा वाचली इथं पण. हे बघा, थांब रे. तर हो का, हा सोफा कम बेड. सर सोन्या वड रे बाहेर, कसं वडायचं रे सोन्या? हा हा हे बघा, हा तर हा म्हणजे झोपायला पण व्यवस्थित आहे बघा.
हे बघ.
डायरेक्ट असा काढायचा आहे का, मोठा आहे.
डबल आहे ना ग दीदी?
हा डबल आहे. टाक बरं याच्यावर गादी. थांब रे सोन्या जरा, टाक बरं.
कशाला गादी टाकायचं? राहू दे बाय, सोडलं ढकला ढकला ढकल गोल्या
हाय का मम्मी सोड ढकल आत म्हणते. मम्मी वैतागलेली आहे, मला पण भूक लागली. ढकल रे.
सर गोल्या.
हा तर हा अकरा हजाराला घेतलाय बरं का. आणि बारक्या बहिणीची इच्छा होती की बाबा घ्यायचाय घ्यायचाय बेड घ्यायचाय, कारण तिच्या मैत्रिणी येतात घरी. थांब रे बाबा, अगं ही पोरं कसं आगाऊपणा आहे का? तर अकरा हजाराला घेतलाय. बहिणीला हे होतं की बाबा नाही माझ्या मैत्रिणी येतात किंवा चांगलं वाटत नाही घरात असावं म्हणून तिने घेतलाय. तर तिने पेमेंट केले अकरा हजार आणि ते लोकांनी आणून दिले तर त्याचे तीनशे रुपये घेतले, म्हणजे अकरा हजार तीनशे टोटल पेमेंट केले. काय करतो रे?
थांब ना जरा, जरा दम धर ना गोळ्या.
जरा थांब रे बाबा, आता जरा तोंड हातपाय धुते आणि भूक लागली मला, जेवते बाबा मी आता पहिले. तुला काय खायचं रे?
काढून दे.
काढून देऊ नुसतं.
लॉक झालं काय ते?
हा लॉक झालं का?
तिचे लॉक झालं.
हे पण काढून दे.
थांब जरा काढते आता. बेडरूमचा दरवाजा लॉक झाला येड्याचा बाजार. आणि जरा जेवण करते आणि झोपते, जरा आराम करते. वैताग आला मला आता फिरून. केसांकडे सारखा हात चाललाय माझा, माहित आहे का?
बघ ना गोळ्या, काय रे?
तर मग काय केलं मम्मीने, फ्लावर केली आणि चपाती. तर खाते जरा, भाकर केली, भाकर.
भाकर आहे भाकर, ज्वारीची भाकर. बघ हा कर.
हा दाखवा. हा आयो हा, तर ही पाणी आहे ना बघा ह्याच्यात ओतलंय आणि त्यात बुडवून.
निरम्याचं पाणी आहे.
हा आणि बघा हे असं खेळ चालू आहे बघा घरात, आहे का?
हो काही घरात पेस. अय पप्पा घनच्या चाल घनचक्कर घन आहे ती सर.
<laughs> पप्पलगन चप्पलगन चप्पलगन. चला मी जेवते बाबा, ह्याला लावरे झाकण, खाली सांडू नको, खाली कसं सांडायला.
झाकणला चल गोल्या जेव चल, मी भाकर चाल का तुला? हा मग काय खातो?
चला आता मी जेवते बाबा, मला भूक लागली खरं.
हा.
तर झालं मी जेवले, तिखट लागले भयंकर मला. मम्मी पण आवरावर करायला लागली, सगळा पसारा जेवढा होता तेवढा कमी करायचा आहे आणि अर्धा ह्याच्यात टाकायचा आहे. आणि मम्मी हे बघा कपड्याच्या म्हणजे तिच्या लुगड्याच्या वगैरे ह्या सगळ्या घड्या करायला लागली, त्या ह्याच्यात बी लुगडेच आहेत सगळे. आणि हे बघा ह्याचं बघा काय चालू आहे, काय काम करत नाही काय बघा, मरीन मरीन लई नकट्या नाकाच्या पोरा. तर मम्मीची पण आवरावर सुरू आहे बघा, सगळं आज पसारा काढलाय, आवरायचं आहे सगळं ही. आणि हे बघा घरात पण एवढाच पसारा आहे बघा, हे सगळं आवरायचं आहे. आता ही मी आवरणार आहे आणि बाहेरचं मम्मी आवरणार आहे. आता मी फोन ना स्टँडला ठेवते आणि आवरायला येत घेते बरं. मला डोळा दुखायला, मला रांजणवाडी आली बहुतेक डोळ्यात आहे का, इथं रांजणवाडी आली बहुतेक बघा, ही डोळा लय दुखायला सुजलाय आणि डोळा आहे का लय दुखायला मला. केस जरा वर बांधते आणि ही पहिला पसारा आवरून घेते बघा, सगळं खाली ही पडलंय सगळं, कपड्याच्या घड्या घालायच्या सगळं करायचंय. लावते मी स्टँडलाच फोन आता. तर मम्मी पण आवरते तर मी पण आवरून घेते. पहिले केस नाही का जरा वर बांधते बरं का, आणि तर हे असं बी आता काय मस्त वाटायला लागले, पण जरा बांधते वर आता जरा काम करूस तरी सगळं आवरूस तर. दिसते का मी आरती वरतीच चालली माझी मान, तर सगळं वर बांधून टाकते असे केस उगाच. तिखट लागलं मला, जेवलं तर भयंकर तिखट केलं तर मम्मीने कालवण. हम्म असं बांधलं आता मी.
बाकीचं सगळं टाकून दे. तर ते कॅनला घर आहे ना, म्हणजे असं झोपडी टाईप आहे, तिथं जागा पकडलेली, तर तिथं पाठवायचं त्या घरी सामान बाकीचं मम्मी जे लागत नाही म्हणते ते, तर ते तिकडं पाठवायचं. तर मी आवरून घेते आता सगळं. काय करायचं मग आता, बसल्या बसल्या तर म्हणलं आता नाईट आहे आणि काय आता दिवसभर काय झोपून कसं राहावं, आणि परत दिवसभर झोपलं तर रातभर झोप येत नाही, असं एक प्रॉब्लेम. त्यामुळे जरा ही आवरावर करते घरातली.
दीदी याचं काय करावं ग?
ही माझी पांघरायची वाकड.
अय दीदी, त्याचं काय करायचं सांग.
आ कपड्याच्या घड्या घालून लाग सोन्या, तू आगोपणा बंद कर. अरे पोरग नुसतं आगावपणा करायला शिकले बरं का गायची. ही धुवायची पॅन्ट आहे, ती पण धुवायचे कपडे आहेत बघ का माझे. गप ना, फोनवर नको. नकट्या नाकाच्या मम्मीला फोन आला बाय कोणाचा.
ए दीदी, फोन दे ग.
मम्मी डोळ्यात मारी तुला लई. मम्मी डोळ्यात टाकलं माझ्या.
का बसू दे जरा, गप्प बस.
इकडे तुझ्या डोळ्यात टाकते, इकडे तुझ्या डोळ्यात टाकते. मग माझ्या पाचशे रुपयाला आणलं का माझ्या कशा डोळ्यात टाकायला लागला मग? अगं कसं खजाला पोरगं कसं करायला मला भांडायला, माझ्या डोळ्यात टाकायला आणि मला भांडायले. पाचशे रुपयाला आणलं, माझ्या डोळ्यात आणलं का टाकायला पाचशे रुपयाला?
कोण?
बाई
हा बोल ना.
कोण आहे ग?
काय झालं? अरे अरे तुम्हाला
हे धुवायचे कपडे आहेत बाई माझे.
तुले
हा
टुडी टुडी
तुले तुले
भेटायला ग.
इकडे तुला पजा आत्याचा शर्ट येते का बघू. ही इकडे उठून उभा राहता.
हा भेटायला येते ना.
ही बहिणीचा क्रॉप टॉप आहे बरं का, टी शर्ट असं शर्ट आहे काहीतरी.
हा
तर ही बघा आमच्या नट्याला येते बरं का, पिल्याला. ह्या घाल इकडे हात घाल, इकडे पण घाल, इकडे घाल.
हा
पजी आत्याला गेली कामावर, तुझा ब्लॉग बघन पजी आत्या.
हॅलो.
पजी आत्याला विचार कसे कसं दिसतोय मी पजी आत्या म्हणून दाखव.
हा हा बोल ना.
कशाची लागले
<laughs>
हा
मी
पजी आत्या कसं दिसतोय सांग म्हणून कमेंट करून.
हा हा.
म्हणजे छान कमेंट करून.
लय छान दिसतंय बाया टी शर्ट. पदीचा टी शर्ट ह्याला आला. ही क्रोप शर्ट आहे म्हणून क्रोप टॉप, कसला क्रोप टॉप लेकराला आला माझ्या, आहे का? जरा ढगाळा झालाय पण पूर्ण बरोबर आलाय लेकराला. आहे सोन्या, राहू दे की रे,
हा.
नको होय.
नको मला हाय कपडे.
बया कपले आहेत लेकराला. उतर मारीन बरं का सोन्या मला कपड्याच्या घड्यावर. जरा कशी फोडते गाईच.
मी
छोपच्या चल. पागल पागल पोरगा आहे क्या रे तू, पागल पागल.
हो. बर.
काय मम्मीचं काय चालू की गप्पा. त्या मा- मुंबईची मावशी आहे ना, म्हणजे ज्यांचं हे घर आहे, आम्ही भाड्यात राहतो, सख्खी बहीण आहे ना.
हा. तिला मध्ये रक्षाबंधन मग.
हे
काय करायला लागला?
हा.
हाय बाय बाय.
हा. हा.
उद्या.
इथंच ठेवते जरा वेळ कचरा.
त्यांची डोळ्यावर बोल्यावर काय करते.
हाय ग, झालं माझं आता आतमधलं रूम मधलं. रूम मध्ये काय नाही, आता सगळं स्वच्छ केले मी, आहे का? हा, तुझं काय काम केलंय तू? ही बिछाना ठेवलाय फक्त, ही नट्याची चढ्या त्याला आता जाताना घालावं लागल. ही म- आमच्या माझा आणि बहिणीचा बिछाना. आणि इथं काय नाही, दोन बॅगा ठेवलेत, ही एक आणि ही एक तेवढीच. आणि हे हात पुसायला, डोकं पुसायला, हे अंग पुसायला ठेवलेले गाऊन मोठे आहेत म्हणून. बाकी सगळे कपडे काढलेले आहेत. आता सगळी रूम रिकामी केलेली आहे बघा, अशी पूर्ण. हा बघा, आता मस्त वाटते रूम, दिसली का?
अशी एवढी रूम, हा दरवाजा. आता मस्त वाटतंय जरा. हा बघ, हे असं आवरून घेतली फायनली, झाडू बी मारले. मम्मीचं अजून झालं नाही बघा राडा अजून. मम्मी अजून करायला लागली माहिती आहे का. मम्मी नुसतं धीमं काम करायला, फोनवरच बोलत बसली बहिणीला. बघा हा बघा, भोवती सगळा राडा घेऊन बसली अजून आहे का. अये गप ना रे, गप ना रे.
हो, बघ, बघ, बघ.
ह्या Vlog मध्ये त्याला सांगते मी टीव्हीचा आवाज करू नको रे बाबा, करू नको रे.
नाही मला आधी.
आ
टीव्हीच्या आवाजाची नाही आधी.
हाय का बघत का तो? हाय का हाय का हाय का?
तुला कळतंय का काय ती कळतंय का त्याच्यातलं काय कळतंय का? तू सांग बर खरं, तुला कळतंय का खरं सांग तू. अरे Vlog चालू असताना टीव्ही चालू नाही करायची सोन्या.
ऐकू येत नाही तुझा लॉक कसा काढणार?
हा <laughs> काय का बघा बघा बघा,
<laughs> किती वाटत
बंदच झालता रे Vlog. ह्याच्या नादात ना Vlog सगळा बंद झालता माहिती आहे का. मला माहित पण नाही, आता बघितलं माझं लक्ष गेलं. तर अर्धा पसारा ह्याच्यात गेलाय. मम्मीचं चालू आहे अजून, ही पसारा गुंडाळायचं चालू. मम्मीचं कधी होईल तेव्हा होईल. माझं तर रूम मधलं सगळं झालंय. हा
डोकं
डोकं उठलंय बया, लेकराचं लय डोकं उठलंय बरं का Vlog मुळे. खरं तर त्याला रिमोट दिला नाही टीव्हीचा आवाज वाढवायला, म्हणून डोकं उठलंय. तर हा पण झोपणार आहे आता आणि मी पण झोपते जरा, कपडे चेंज करते, झोपते आणि साडेपाच सहाला उठते, कारण नाईटला जायचंय मला. आराम करते आता, भरपूर फिरले तिकडं पण हडपसरला, तिथनं आलोय. इथं घरातला आवरावर चालू, कपड्याच्या घड्या घाल, कुठं काय ठेव काय ठेव, पसारा उचल. तर मम्मीचं चालू द्या म्हणलं, आता मी झोपते आता, बस झालं म्हणलं, मला कॅपॅसिटी नाही आता आवरायची. हा बाय बोल, बाय.
बाय.
नीट बोलायचं बाय गाईज म्हणून.
गा म्हण म्हण बाय गाय म्हणा म्हण बाय
हा देते का सोन्या र? आमचं लय हुशार लेकरू आहे बरं का, पण जरा राग आलाय म्हणून तसं करायला आहे का ना सोन्या?
म्हण
हा बाय गाईज बोल. रिमोट देते लेकराला माझ्या.
Bye
बाय गाईज म्हण, bye guys.
bye bye bye.
हा बाय गाईज बरं का. ती पण वैतागले, त्याला खरं तर रिमोटने आवाज वाढवायचा टीव्हीचा मेन. तर चला मी पण आराम करते. Vlog कसा होता ते कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बाय बाय बोल मम्मी.
बाय. हो का आमचा गबाळ बघा आधी गबाळ बघा मोर कसं घेऊन बसले लय भारी आहे ना आजी कशी गबाळ घेऊन बसली बघा आमचं.
<laughs> मम्मी आवरत बसली, माझं तर झालं रूमचं सगळं आवरून. बाय बाय
बाय म्हण बरे.
bye bye.